अचानक घरी पाहुणे आल्यावर जेवणामध्ये गोड काय बनवावं हा प्रश्न पडतो का? त्यावेळी फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनणारी ही गाजरची खीर तुम्ही बनवू शकता. झटपट बनते, खायलाही टेस्टी लागते, त्यामुळे एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गाजरची खीर बनवायला हे एक पाव गाजर इथं घेतलेले आहे. गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आधी त्याचे आपण देठ काढून घेऊ. देठ काढून झाल्यानंतर सर्वात आधी त्याची आपल्याला साल काढायची आहे. तर या प्रकारे ते आपण साल काढून घेऊ. या पूर्ण गाजरची साल काढून झाल्यानंतर हे गाजर आपल्याला किसायचे आहे. या प्रकारे किसणी घेऊन त्यावर हे गाजर आपण किसून घेऊ. गाजर किसताना या प्रकारे मीडियम आकाराच्या किसणीनेच हे गाजर किसायचे. पूर्ण गाजर किसून त्याचा हा किस मी इथं बनवून घेतलेला आहे. खीर बनवायला एका गॅसवर आधी दूध तापायला ठेवून देऊ. एक पाव गाजरसाठी पाऊण लिटर दूध इथं घेतलेलं आहे. एका गॅसवर दूध तापत आहे तोवर इकडे या गॅसवर आपण एक कढाई ठेवून घेऊ. त्यामध्ये तूप टाकून घेऊ. दोन चमच तूप इथं घेतलेलं आहे. तूप मेल्ट झालं की किसून घेतलेले गाजर यामध्ये टाकून घ्यायचे. किस आपल्याला तुपामध्ये आधी भाजून घ्यायचा आहे. खीर बनवायच्या आधी गाजरचा किस जो आहे तो या प्रकारे तुपामध्ये भाजून घ्यायचा. किस जर तुम्हाला भाजून घ्यायचा नसेल तर यामध्ये तुम्ही डायरेक्ट जरी दूध टाकलं तरीही चालेल. तुपामध्ये गाजरचा किस भाजून घेतल्यामुळं खीर बनल्यानंतर त्यामध्ये गाजराची जी टेस्ट आहे ती आणखी छान येते आणि त्याचबरोबर भाजून घेतल्यामुळं त्याला रंगही खूप छान येते. तीन ते चार मिनिटं हे भाजून घेतल्यानंतर गरम करून घेतलेलं दूध यामध्ये टाकून घेऊ. या दुधामध्येच हे गाजर आपल्याला शिजवायचे आहे. एक पाव गाजरसाठी तीन पाव दूध मी इथे घेतलेलं आहे. दुधाची क्वांटिटी किंवा गाजरची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. खीर तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट बनवायची आहे त्यानुसार किंवा तुमच्या आवडीनुसार. यावर झाकण ठेवून हे आपण शिजवून घेऊ. पाच ते दहा मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. हे शिजवत असताना मध्ये मध्ये त्याला चमच्याने फिरवत राहायचं. अर्धा वाटी साखर इथं घेतलेली आहे. खीर तुम्हाला किती गोड हवी त्यानुसार तुम्ही साखर टाकून घ्या. ही साखर यामध्ये मिक्स करून घेऊ आणि पुन्हा थोडा वेळ ही खीर आपण अशी शिजवून घेऊ.
पंधरा ते वीस मिनिटानंतर आपलं दूध इथं बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि खीर जी आहे ती बनून तयार आहे. खीर तुम्हाला थोडी जास्त घट्ट बनवायची की पातळ बनवायची ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. पाहिजे तितकी ते घट्ट करून घ्यायची. गॅस आपण बंद करून देऊ आणि त्यावर थोडे ड्रायफ्रुट्स टाकून घेऊ. ड्रायफ्रूट सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. या गाजरच्या सीझनमध्ये एकदा तरी ही खीर व्हायलाच पाहिजे, त्यावेळी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.